राजा नवकोटीचा राजा, राजा नवकोटीचा राजा, दयाळू दाता माझा, दयाळू दाता माझा, आज पूजा ग पूजा ग, दयाळू दाता माझा, आज पूजा ग पूजा ग, दयाळू दाता माझा, आज पूजा ग. वर पिंपळ पारावर राजगृहा परी सुंदर, त्या नस्त आसनावर बसवीला भीम भास्कर, बसवीला भीम भास्कर. दर्शनास नारी नर येतील गडे दिनभर, लगबगीन तुम्ही जा जा, लगबगीन तुम्ही जा जा, जा पूजा ग पूजा ग, दयाळू दाता माझा, आज पूजा ग पूजा ग, दयाळू दाता माझा, आज पूजा ग.